स्वामिनी फाउंडेशनच्या अध्यक्षा तसेच स्वामिनी फाउंडेशनच्या सर्व संचालिका आणि इथे उपस्थित असलेल्या सर्व आपापल्या नवऱ्यांच्या लाडाच्या बायकांनो, मी कविता सादर करणार आहे. नवरा काय म्हणतो घटस्फोट घेऊ नको. ही कविता लिहिलेली आहे भारत आपल्या भारतीय पोलीस दलामधील पहिल्या I P S अधिकारी किरण बेदी यांनी ही कविता लिहिलेली आहे. मी सर्वप्रथम किरण बेदी यांना वंदन करून मी माझ्या कविता वाचनाला सुरुवात करते. नवरा बिचारा काय म्हणतो किमान ऐकून घ्या. नवरा बिचारा काय म्हणतो किमान ऐकून घ्या. पटलं तर हो म्हणा, नसलं तर सोडून द्या. साध्या क्षुल्लक कारणावरून वाद घालू नका. साध्या क्षुल्लक कारणावरून वाद घालू नका. घरातल्या मोठ्या माणसांना चरचर बोलू नका. काय उपयोग आहे तुझ्या उच्च शिक्षित असण्याचा? काय उपयोग आहे तुझ्या उच्च शिक्षित असण्याचा? मुळीच गर्व करू नको थोडं बरं दिसण्याचा. नोकरी करतेस, हातभार लावतेस, चांगली गोष्ट आहे. नोकरी करतेस, हातभार लावतेस, चांगली गोष्ट आहे. पण फडफड तुझं बोलणं कुठे बेस्ट आहे? आईशी सलगी करताना सासूशी नको भांडू. आईशी सलगी करताना सासूशी नको भांडू. आयुष्यातले सुखाचे क्षण उगीच नको सांडू. थकलेले आई वडील सांग कुठे जातील? थकलेले आई वडील सांग कुठे जातील? आज ना उद्या आई बाबा मुलाकडेच येतील. खरं सांग या मुद्द्यावर भांडण व्हायला पाहिजे का? खरं सांग या मुद्द्यावर भांडण व्हायला पाहिजे का? म्हातारपणी त्यांनी आश्रमात जायला पाहिजे का? आई वडिलांचं आई वडिलांचं दिसणं नाही असणं महत्त्वाचं असतं. आई वडिलांचं दिसणं नाही असणं महत्त्वाचं असतं. म्हातारी माणसं असतील तर घर शोभून दिसतं. खर्च होतो खर्च होतो होऊ दे आशीर्वाद मिळेल. खर्च होतो खर्च होतो होऊ दे आशीर्वाद मिळेल. तू म्हातारी झाल्यावर तुला सारं काही कळेल. शिकली सवरली मुलगी तू यावरून घटस्फोट व्हावेत. शिकली सवरली मुलगी तू यावरून घटस्फोट व्हावेत. लाखोंचं पॅकेज असलं तरी मार्क शून्य द्यावेत. तुझ्या आई वडिलांचा मी आदर करतो. तुझ्या आई वडिलांचा मी आदर करतो. पाहतीस तू चालताना त्यांचाही मी हात धरतो.
थकलेल्या देहांसोबत आपलं तुपलं करू नको. थकलेल्या देहांसोबत आपलं तुपलं करू नको. माणसांना दूर फेकून वस्तूंनी घर भरू नको. म्हाताऱ्यांना काही नको, फक्त गोड बोला. म्हाताऱ्यांना काही नको, फक्त गोड बोला. म्हण ना तू सासूबाई वालाच्या शेंगा सोला. मुलींनो समजून घ्या नवरा काय म्हणतो. मुलींनो समजून घ्या नवरा काय म्हणतो. माया प्रेम आपुलकीनेच फ्लॅट स्वर्ग बनतो. अहंकार आणि रागराग करून आपलं घरटं मोडू नका. अहंकार आणि रागराग करून आपलं घरटं मोडू नका. संसार म्हणजे तडजोड आहे हे विसरू नका. संसार म्हणजे तडजोड आहे हे विसरू नका, विसरू नका, विसरू नका. धन्यवाद.